राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व कलावंत मानधन सन्मान योजना या योजनेचा सर्व गरजू कलाकारांनी लाभ घ्यावा. गटविकास अधिकारी संदीप दळवी. राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व कलावंत मानधन सन्मान योजना या योजनेची तारीख 31 जुलै 2025 पर्यंत असून सर्व गरजू कलाकार यांनी आवश्यक कागदपत्रांसह या योजनेचा लाभ घ्यावा. या योजनेत 50 वर्षांवरील साहित्यिक आणि कलाकारांना दरमहा ठराविक मानधन दिले जाते. हे मानधन कला आणि साहित्याच्या क्षेत्रात दीर्घकाळ काम केलेल्या ज्येष्ठ कलाकारांना दिला जातो. अर्ज करण्यासाठी आपले सरकार पोर्टलवर अर्ज सादर करावा लागतो. ही योजना राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व कलाकार मानधन सन्मान योजना या नावाने ओळखली जाते. या योजनेविषयी अधिक माहिती कोपरगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप दळवी व कनिष्ठ सहाय्यक रवींद्र कुलकर्णी यांनी दिली आहे.
राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक कलावंत मानधन योजना याचे ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया सध्या चालू आहे. 31 जुलैपर्यंत आपले सरकार.maonline.gov.in या वेबसाईटवर जे ज्येष्ठ कलावंत आहेत, ज्यांचं वय 50च्या पेक्षा जास्त आहे आणि दिव्यांग जर असतील तर त्यांचं वय 40पेक्षा जास्त आहे, अशांनी अर्ज करायचा आहे. त्यासाठी एक फोटो, आधार कार्ड, रहिवासी दाखला जो सेतू केंद्रामध्ये जो मिळतो तो, तहसीलदारांचा उत्पन्नाचा दाखला 60,000पर्यंत, अर्जदार दिव्यांग असल्याचं ऑनलाईन प्रमाणपत्र, इतर शासकीय योजनेचा लाभ घेत नसल्याबाबतचं नोटरी, वयाचा पुरावा म्हणजे तो शाळा सोडल्याचा दाखला, एक बँकेचं पासबुक, कला सांस्कृतिक संस्थांचे कलाक्षेत्रातील शिफारसपत्र, शाळा सोडल्याचा दाखला आणि शिफारसपत्राचे फोटो, ज्यांना वेगवेगळ्या ठिकाणी जिथं कार्यक्रम केलेले त्यांचे शिफारसपत्र किंवा प्रमाणपत्र असे 31 तारखेपर्यंत जास्तीत जास्त वृद्ध कलावंतांनी आपल्या कोपरगाव तालुक्यात या योजनेचा, तालुक्यात व कोपरगाव शहरातील सर्व लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा अशी सर्वांना विनंती.